जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नरेंद्र मोदीच्या सभेपूर्वी नवापुरात अवैध दारू जप्त. निवडणूक दरम्यान होत आहे दारू तस्करी मोठ्या प्रमाणात. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुर्लक्ष. महाराष्ट्र गुजरात सीमेवर होत आहे दारूची तस्करी. लाखो रुपयाची दारू घेऊन जात असताना घडला अपघात. अपघातात दुचाकी स्वार जखमी तर कार चालक देखील जखमी. उत्पादन शुल्क विभाग अधिकारी व तस्करांची आर्थिक मिलीभगत असल्याची चर्चा. नवापूर शहरापासून हाकेच्या अंतरावर नवापूर पिंपळनेर चौफुलीजवळ अवैध देशी विदेशी दारूची भरदिवसा होत असलेली तस्करी पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाला आव्हान ठरत आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून अगदी काही तासात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नंदुरबार दौऱ्यापूर्वी लाखो रुपयाची दारू नवापूर पोलिसांनी जप्त केल्याने उत्पादन शुल्क विभागाच्या नियोजन शून्य कारभार उघड झाला आहे. हुंडाई कंपनीच्या WB 20 AG 9364 नंबरचे वाहन भरधाव वेगात नवापूर मार्गे डांग जिल्ह्यात गुजरात राज्यात जात असताना पंचमुखी हनुमान मंदिराजवळ कार चालकाने MH 39 AA 3735 नंबरच्या मोटरसायकलला धडक दिली. मोटरसायकलवर असलेले प्रशांत मधुसूदन मोरे व भीमराव सुरेश मोरे रस्त्याच्या कडेला फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले असून त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. कार बाजूला असलेल्या खड्ड्यात पडल्याने चालकही जखमी झालेला आहे. पेट्रोलिंग करत असलेल्या पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होऊन वाहनात असलेली 3 लाख रुपये किमतीची देशी विदेशी कंपनीची अवैध दारू जप्त करण्यात आली असून चालक मोहम्मद अली शेख, रोशन अली सुरत याला अटक करण्यात आली. पुन्हा अवैध दारू तस्करी चव्हाट्यावर आलेली दिसून आली. आचारसंहिता पथक तळ ठोकून असताना होत असलेली दारू तस्करी उत्पादन शुल्क विभागाला मोठे आव्हान ठरत आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेवर होत असलेली अवैध दारू तस्करीमुळे उत्पादन शुल्क विभाग अधिकारी व तस्करांची आर्थिक मिलीभगत असल्याशिवाय शक्य नसल्याची चर्चा जोर धरत आहे. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील आणि त्यांचे सहकारी करीत आहेत. कॅमेरामॅन जनक दलालसह मंगेश येवले, Navapur live news.
मी देवाच्या दर्शनासाठी जात होतो. फोटोग्राफर साईरंग फोटो स्टुडिओचे फोटोग्राफर व मी, आम्ही दोघी मोटरसायकल जात असताना समोरून भरधाव वेगाने दारूची गाडी आणि त्याच्यात बसलेला ड्रायव्हर हा फुल नशेमध्ये असताना त्याने समोरून आम्हाला जोरदार धडक दिली वर मला गंभीर दुखापत झालेली आहे.